काहीही झालं तरी 2024 या वर्षामध्ये अंगात खाकी वर्दी परिधान करायचीच आहे, हा संकल्प मनाशी बांधून आपल्याला जोरदार तयारी करायची आहे. कारण लवकरच 17,471 पदांची पोलीस भरती होणार आहे. या संदर्भातला GR आपण 31 जानेवारीलाच पाहिला की त्यामध्ये स्पष्टपणे गृह विभागाकडून पोलीस भरतीला 100% मान्यता देण्यात आलेली आहे. आता लवकरच पुढच्या एक 8 ते 10 दिवसामध्ये ही भरती प्रक्रिया सुरू होईल. त्या अनुषंगानं शासन दरबारी वेगवान हालचाली सुरू आहेत. आपण बघूया नेमकं काल एक नवीन परिपत्रक जारी झालंय. पोलीस भरतीच्या अनुषंगानं एक व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे बैठक आयोजित करण्यात आलेली आहे आज. म्हणजे विद्यार्थी मित्रांनो, भरतीच्या पूर्वतयारीसाठी जे काही करणं अपेक्षित आहे ते सगळं आता जोरदारपणे चालू आहे. त्यामुळे तुम्ही आता शांत न राहता, तुम्ही आता गाफील न राहता जोरदार अभ्यासाला लागा, कारण पोलीस भरती होण्याची चांगली संधी आपणा सर्वांसमोर आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, हे 31 जानेवारीचं एक GR आहे महाराष्ट्र शासनाचा. काय आहे हा GR बघा, 2022-23 या वर्षातील शिपाई संवर्गातील रिक्त पदे 100% भरण्यासाठी पदभरती निर्बंधातून सूट देण्याबाबत, तसेच सदर पदे भरण्यासाठी घेण्यात येणारी परीक्षा ऑफलाईन किंवा ऑनलाईन पद्धतीने पोलीस घटक स्तरावर घेण्यास मान्यता देण्याबाबत, म्हणजे मान्यता दिलेली आहे या ठिकाणी, लक्षात घ्या. आता या ठिकाणी जो शासन निर्णय होता तो काय होता बघा, 2022-23 या वर्षातील राज्यातील पोलीस दलातील पोलीस घटक प्रमुखांच्या आस्थापनेवरील पोलीस संवर्गातील पोलीस शिपाई, बँड्समन, पोलीस शिपाई चालक, सशस्त्र पोलीस शिपाई, कारागृह शिपाई अशी एकूण 17,471 पदे 100% भरण्यास वित्त विभागाच्या परिपत्रकाद्वारे सूट देण्यात येत आहे. म्हणजेच जो पदभरती करताना 50% पदभरती करावी, हा जो काही वित्त विभागाचा GR होता, या GR मधून ह्या पोलीस भरतीला सूट देण्यात आलेली आहे. म्हणजेच 100% पदभरती केली जाणार आहे, हे लक्षात घ्या. पद पण सांगितलेले आहे 17,471. चला मग आता लक्षात घ्या, या परिपत्रकामध्ये आणखीन एक गोष्ट सांगितलेली होती की सदर भरती प्रक्रिया अंतर्गत आवेदन अर्ज सादर करणाऱ्या उमेदवारांच्या एकत्रित अर्ज स्वीकृती, छाननी व तत्सम कामाकरता बाह्य सेवा पुरवठादार कंपनीची निवड करण्याचे अधिकार अप्पर पोलीस महासंचालक प्रशिक्षण व खास पथके महाराष्ट्र राज्य मुंबई यांना देण्यात येत आहेत. म्हणजे या परीक्षेसाठी, या भरतीसाठी फॉर्म भरून घेणे, फॉर्मची छाननी करणे, बरोबर, जी काही प्रक्रिया करावी लागते त्यासाठी एक टेक्निकल टीमची निवड करण्याची अधिकार हे अप्पर पोलीस महासंचालक यांना दिलेले आहेत. आणि मग त्याच अप्पर पोलीस महासंचालकांची आज बैठक आहे. आता कालचं पत्रक काय आहे ते तुम्हाला दाखवतो बघा. आता या ठिकाणी बघा, हे आहे 1 फेब्रुवारी 2024 चं पत्र. कोणाचं आहे? अप्पर पोलीस महासंचालक प्रशिक्षण व खास पथके, म्हणजे ज्यांच्याकडे ही जबाबदारी आहे, ठीक आहे, फॉर्म भरून घेणं, पदभरतीची सगळी कार्यवाही बघणं, त्यांचं हे पत्र आहे. त्यांनी हे पत्र कोणाला पाठवलेलं आहे? प्रति पोलीस महासंचालक महाराष्ट्र राज्य मुंबई. काय आहे विषय या पत्राचा? विषय आहे सन 2022-23 पोलीस शिपाई भरती व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे आयोजित बैठकीबाबत. म्हणजेच ही जी 22-23 मधली भरती करायची आहे, या 2 वर्षात जेवढ्या जागा रिक्त आहेत त्याची 100% भरती करायची आहे. त्यासाठी एक मीटिंग आयोजित केलेली आहे. कोणासोबत? पोलीस महासंचालक आणि त्यांच्यासोबतच सर्व जिल्ह्यांचे जे पोलीस प्रमुख आहेत त्यांच्यासोबत. ठीक आहे, बघा मी या ठिकाणी काय म्हटलंय, उपरोक्त विषयास अनुसरून आगामी काळातील पोलीस भरती करता रिक्त पदे, प्रतिनियुक्तीवरील पदे व राज्य राखीव पोलीस बलातील अंमलदाराच्या जिल्हा बदलीकरिता राखून ठेवलेली पदे निश्चित करण्यासंदर्भात अप्पर पोलीस महासंचालक प्रशिक्षण व खास पथके महाराष्ट्र राज्य मुंबई यांच्या अध्यक्षतेखाली सोबत जोडलेल्या विवरणपत्रानुसार दिनांक 2 फेब्रुवारी 2024 म्हणजे आज व दिनांक 5 फेब्रुवारी 2024 रोजी व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे बैठक आयोजित करण्यात आली आहे. तरी उक्त नमूद दिनांकास म्हणजेच ह्या 2 दिनांकास नमूद वेळी व्हिडिओ कॉन्फरन्स करता पहिल्या मजल्यावरील सभागृह आरक्षित करावे ही विनंती. ठीक आहे, म्हणजेच विद्यार्थी मित्रांनो आता ह्या 2 बैठकींच्या माध्यमातून पूर्णपणे हे सगळं फायनल होईल आणि लवकरच जाहिरात येईल असा अंदाज आहे की पुढच्या 10 ते 12 दिवसामध्ये ही जाहिरात येईल, कारण लोकसभेची आचारसंहिता लागण्याच्या पूर्वी ह्या सगळ्या प्रक्रिया पूर्ण करण्याचा सरकारचा प्रयत्न असेल. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो मी पुन्हा एकदा सांगतोय की जोरदार तयारी करा. या संपूर्ण प्रवासामध्ये तुम्हाला कुठल्याही प्रकारची मदत लागली तर ignite academy ची संपूर्ण टीम तुमच्या सोबत आहे. त्यामुळे तुम्हाला योग्य गायडन्स व्हावं, तुम्हाला योग्य मार्गदर्शन व्हावं, ह्या भरतीमध्ये तुम्ही 100% सिलेक्ट व्हावेत या अनुषंगानं ignite academy च्या माध्यमातून ही पोलीस भरतीची Live plus Recorded Batch आहे. तुम्ही घरी बसून, लायब्ररीत बसून, अगदी शेतात बसून सुद्धा अभ्यास करू शकतात. फक्त तुमच्याकडे मोबाईल आणि त्याला नेट पाहिजे. ठीक आहे, कारण ignite academy ची तज्ज्ञ शिक्षकांची टीम तुम्हाला ह्या पोलीस भरतीसाठी शिकवायला आहे. त्यामुळे तुम्ही फक्त प्रामाणिकपणे लेक्चर ऐकायचे आहेत, जे शिकवतायत ते रिव्हिजन करायचं आहे आणि परीक्षेला जायचंय. आणि जे काही फिजिकलचा पार्ट आहे, शारीरिक चाचणी आहे, त्यासाठी मात्र तुम्हाला वैयक्तिक लेवलला तयारी करायची आहे. पण त्यासाठी सुद्धा ignite academy च्या माध्यमातून एक तज्ज्ञ टीम आपण उभी करत आहोत, त्यांना फिजिकल मधला खूप चांगला एक्सपिरियन्स आहे. असे सगळे लोक तुम्हाला फिजिकल बाबत गायडन्स करणार आहेत. तेव्हा आजच हे ignite academy चं, इग्नाइट पोलीस भरतीचं हे युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. या एकाच चॅनलवरून तुम्हाला पोलीस भरतीबाबतची सगळी माहिती मिळणार आहे. ठीक आहे, विद्यार्थी मित्रांनो, त्याचबरोबर आपली ही एक Recorded Batch सुद्धा आहे. जर तुम्हाला फक्त Recorded Batch हवी असेल तर तुम्ही ही बॅच घेऊ शकता. त्यासाठी Ignite Academyचं ॲप्लिकेशन डाउनलोड करून तुम्हाला ही बॅच जॉईन करायची आहे. अधिक माहितीसाठी 8888996116 किंवा 8888256116 या नंबरला आपण संपर्क करायचा आहे. त्याच पद्धतीनं Ignite Police Bharti आपलं हे जे इंस्टाग्रामला पेज आहे ते सुद्धा फॉलो करायचं आहे. विद्यार्थी मित्रांनो, पोलीस भरतीच्या अनुषंगानं अजून काही अभ्यासाबाबत किंवा वैयक्तिक लेवलला तुम्हाला काही बोलायचं असेल तर मी माझा नंबर देखील आपल्याला देतो. हा, त्याच पद्धतीनं हे दोन पुस्तकं आहेत आपले इग्नाइट पब्लिकेशनचे सुरेश बारगळ सरांचे, ज्याचा हजारो विद्यार्थ्यांना पोलीस भरतीमध्ये फायदा झालेला आहे. हे दोन्ही पुस्तकं तुम्हाला डिस्काउंटमध्ये मिळत आहेत. एक हे पुस्तक आहे ट्रिकी पोलीस ठोकळ्याचं 280 रुपयाला आणि वन लाईनरचं पुस्तक आहे फक्त 100 रुपयाला. हे पुस्तक सुद्धा तुम्ही या नंबरला फोन करून मागवू शकता, 8888996116. ठीक आहे. त्याच पद्धतीने मी तुम्हाला जसं सांगितलं त्या पद्धतीने तुम्हाला अभ्यासाबाबत काही बोलायचं असेल तर मी तुम्हाला हा माझा नंबर देखील देत आहे, तुम्ही याच्यावर फोन करू शकता. पण विद्यार्थी मित्रांनो, ऍडमिशन बाबत, बॅच बाबत तुम्हाला कोणत्याही प्रकारची चौकशी करायची असेल तर तुम्ही ऑफिसच्याच नंबरला फोन करणं अपेक्षित आहे. तो नंबर आहे 8888996116. ठीक आहे, या ऑफिसच्या नंबरलाच फोन करणं आपण अपेक्षित आहे. चला विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा भेटूया अशाच प्रकारच्या काही नवीन माहितीसह नवीन व्हिडिओ. तोपर्यंत थांबूया. सगळ्यांनी खूप चांगला अभ्यास करा, कारण वर्दी मिळवण्याची खूप चांगली संधी आपणा सर्वांसमोर आहे आणि पहिल्याच प्रयत्नात वर्दी तुम्हाला नक्की मिळू शकते, कारण जागा खूप चांगल्या आहेत. तुम्हाला फक्त पुढचे 2-3 महिने चांगली मेहनत घ्यायची आहे आणि ही वर्दी मिळवायची आहे. चला, आपल्या सर्वांना खूप शुभेच्छा देऊन आजचा व्हिडिओ थांबवतो. खूप खूप धन्यवाद.